लग्नानंतर अवघ्या एका महिन्यातच हुंड्यासाठी सुनेचा छळ करणाऱ्या नागपूर येथील डेकाटे परिवाराविरोधात Bhandara पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यात पती, ननंद यांचा समावेश आहे. Bhandara येथील प्रतीक तांबोळी यांची कन्या वैभवीचा विवाह नागपूर येथील अभिषेक डेकाटे यांच्यासोबत झाला होता. मुलगा कमावता असून 7 ते 10 लाख रुपयांची वार्षिक उत्पन्न असल्याचं त्याचं लग्नापूर्वी सांगण्यात आलं होतं. मात्र अभिषेक कसलाही कामधंदा करत नसून पूर्णतः आई-वडिलांवर अवलंबून आणि व्यसनाधीन असल्याचं लग्नानंतर लक्षात आलं. फसवणुकीबद्दल वैभवीनं सासरच्यांना विचारलं असता तिचा छळ सुरू केला. पती आणि सासऱ्यानं प्रतीक तांबोळी यांना प्रत्यक्ष भेटून 5 लाखांची मागणी केली. आमचे नक्षलवाद्यांशी संबंध आहेत, रक्कम न दिल्यास आणि पोलिसात तक्रार केल्यास मुलीचं बरं वाईट झालं तर तुम्हीही जबाबदार राहाल अशी धमकी दिली आणि या प्रकरणी सध्या पोलीस तपास करतायत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्यासोबत आहेत. अक्षय, आपण सध्या बघतोय खरं तर वैष्णवी हगवणे हे प्रकरण ताजं असताना, चर्चेमध्ये असताना भंडाऱ्यामध्ये सुद्धा असाच एक प्रकार समोर येतोय. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
नक्कीच Bhandara येथे लग्नानंतर अवघ्या एका महिन्यातच हुंड्यासाठी सुनेच्या व तिच्या माहेरच्यांकडून छळ करणाऱ्या नागपूर येथील परिवाराविरोधात Bhandara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतीक तांबोळी यांची कन्या वैभवीचा विवाह नागपूर येथे झाला होता. त्यानंतर मुलगा कुठल्याही प्रकारचे काम करत नाही, कामधंदा करीत नाही, सर्व आई वडिलांवर अवलंबून आहे. त्यामुळे मुलीने घरच्यांना विचारले असता तिचा छळ करण्यात आला. त्यामुळे आता Bhandara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.